श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, स्वामी सांगतात, बाळा, आज तुझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. आनंदाची बातमी तुझ्यासाठी घेऊन आलेला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तुझ्या पुढे येणे तुझ्यासाठी खूप मोठा चमत्कारिक आशीर्वाद आला आहे. मनातील नकारात्मकता नष्ट करणारा हा पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुझ्यासाठी तो चमत्कार घडेल जो तू आनंदाने स्वीकार करशील. होय, तुझ्यासाठी तुझ्या सर्व काही वेदना संपवणारा, दुःख, त्रास आणि वेदनेचा अंत करणारा दिवस आज आहे. आज या संदेशाला संपूर्ण पुढील काही मिनिटे ऐकून घे. तुझ्यासाठी मी आनंदाचा दिवस देत आहे. आनंदाची बातमी आली आहे. तुमच्या मनाला स्वीकार करा. आनंदित करणारा हा क्षण स्वीकार करा. हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठीच दिला आहे. होय, मी तुमच्याशीच बोलत आहे. तुम्ही ज्या क्षणाला हे उघडले आहे, ऐकत आहात, तेव्हा तुमची ऊर्जा वाढवणारे पवित्र माझे बोल तुमच्या कानी येणार आहेत. तुमच्या ऊर्जेत सकारात्मकता परिवर्तन घडवणारे काहीतरी अद्भुत बदल तुम्हाला आकर्षित करतील आणि तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ व्हाल. मला माहीत आहे की तुम्हाला काही त्रास आहेत, काही दुःख आहे आणि तुम्ही त्याशी झुंज देत आहात. पण आता तुम्हाला लवकरच आनंदित करणारे क्षण देखील मिळणार आहेत. देव म्हणतात, बाळा, कोण म्हणतं की तुम्ही हरणार आहात? तुम्ही तर आता जिंकणार आहात. जिंकण्याची तयारी करा, कारण तुमचं सर्व काही दुःख हरण होणार आहे. तुम्ही ज्या आजपर्यंत त्रासांना अनुभवला आहे त्या त्रासातून मोकळी होण्याची वेळ तुम्हाला मी देत आहे. आता आजच्या दिवसात तुमच्यासाठी हा संदेश आला आहे. तो संदेश तुम्हाला आनंदित करण्यासाठी आला आहे. तुम्ही जेव्हा हे ऐकत असाल तेव्हा दूरवर माझे कार्य तुमच्यासाठी सुरू असेल. तुम्ही नकारात्मक होऊ नये किंवा तुम्ही त्या नकारात्मक शैतानापासून दूर राहावे म्हणूनच हा संदेश तुम्हाला मी दिला आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहेत, होणार आहेत. तेव्हा संपूर्ण संदेश मी ऐकेन असे टाईप करा आणि मनोमन तुमच्या सर्व काही चिंता माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत राहा. मी तुमचा स्वामी देव आज तुमच्याशी बोलण्यासाठी आज इथे या संदेशात उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या मनातील प्रत्येक वेदना, दुःख, ताण, तणाव सर्व काही मला सांगून टाका. हे ऐकत असताना मी तुमच्या मनातील ऐकत आहे. विश्वास ठेवा की मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. आता खूप काही गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडू लागतील आणि आशीर्वाद वाढी लागतील, कारण मी तुमच्यासाठी ते सर्व काही घेऊन आलो आहे ज्यामुळे तुम्हाला सुखी जीवन, आनंदाचे क्षण आणि तुमच्या परिवारात, कुटुंबात ते सुख अनुभवता येणार आहे. काही असे अद्भुत चमत्कारिक तुमच्या मार्गात येईल ज्यामुळे तुम्ही तुमच्या शत्रूंवर मात कराल. शत्रू कितीही कठीण तुमच्यासाठी मार्गात देत असेल, पण तसे घडणार नाही, कारण शत्रू पक्ष कितीही मजबूत असला तरीही तुझा देव किती मजबूत आहे, किती श्रेष्ठ आहे हे तुला माहीत आहे. तुझा देव महान, तुझ्या देवाचे कार्य महान. जेव्हा तुला माहीत आहे तेव्हा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याच्या मनातून भीती, भय कायमचे नष्ट केल्या जाते. बाळा, फक्त तू तुझ्या कार्यात योग्य पद्धतीने कार्य कर. चुकीचे कधीही वागू नकोस, चुकीच्या लोकांची मदत करू नकोस, कारण चुकीचे मार्ग हे निरंतर वेगवान प्रगती देऊ शकतात, पण ती तात्पुरती. आणि जर तुला स्थायी स्वरूपात माझे आशीर्वाद, दैवी आशीर्वाद प्राप्त करायचे आहे तर मग संयम ठेवावा लागेल, कारण निरंतर माझे आशीर्वाद तुला श्रीमंतीकडे नेतील. तुला जे काही हवे आहे ते सर्व काही प्राप्तीकडे नेतील. ऐश्वर, सुख प्राप्त होईल. तू जी काही स्वप्न पाहिली आहेत, रंगवली आहेस, ती पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन मी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. तुम्ही ज्या सुखांना ऐश्वर मानता ते सर्व काही सुख तुम्हाला मिळणार आहे. तुमचे आनंद वाढी लागणार आहे. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण आता काळजी दूर होईल, चिंता दूर होईल.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही या संदेशापर्यंत आणल्या गेला आहात कारण देवाने तुमची निवड केली आहे. ज्या क्षणाला देव तुमची निवड करतात, तुम्हाला ऐश्वर्याने भरू पाहतात, सुखाने भरू पाहतात, तेव्हा तुमच्यासाठी आनंद सर्वत्र विखुरला जातो. त्याचप्रमाणे आजही स्वामींची आज्ञा मानून जो कोणी या संदेशाचा संपूर्ण स्वीकार करेल त्याच्यासाठी ते ऐश्वर वाढू लागेल, सुख संपत्ती वाढू लागेल आणि त्याच्या आयुष्यात भरभराट होऊ लागेल. तुम्ही ज्या भरभराटीची वाट पाहत होतात, आता तो क्षण तुमच्यापासून दूर नाही. तर देवाने तुमची चिंता दूर करण्यासाठी हा सांकेतिक चिन्ह तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून पाठवला आहे. तेव्हा जे कोणी भक्त या संदेशापर्यंत येऊन पोहोचले आहेत आणि ऐकत आहेत, त्यांच्या भाग्यात तो चमत्कार लिहिला जात आहे. त्यांचे सुख, ऐश्वर, आनंद प्राप्त होण्याची शुभ वेळ येत आहे. तुमच्या मनातील वेदना, दुःख आणि ताण कमी होईल. तुमचा संघर्ष कमी होऊ लागेल. शत्रू हार मानतील आणि तुम्हीच जिंकाल, कारण देव तुमच्यासाठी मार्ग मोकळे करतात. तुम्ही जे काही प्रार्थना करता ती स्वीकार करतात. तेव्हा या क्षणाला जे कोणी स्वामींचा हा संदेश ऐकत आहे त्याच्या मनातील वेदना कमी होतील. या क्षणापासून त्यांच्या सुखात वाढ होणारे आशीर्वाद ते या संदेशाच्या माध्यमातून प्राप्त करतील. तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. तुमच्या आयुष्यातून ते सर्व काही त्रासदायक वेदना, दुःख स्वामी हरण करतील आणि तुमच्यासाठी आशीर्वाद देतील. स्वामी सेवेत जे कोणी भक्तीने, श्रद्धेने नामस्मरण करतात, एकचित्ताने परमेश्वरावर विश्वास ठेवतात, श्रद्धेने देवाला हाका मारतात, त्यांच्या आयुष्यात कधीही काहीही कमी पडत नाही आणि त्यांच्या वेदना देखील स्वामी हरण करतात. याचा अनुभव तुम्ही केला आहे का? तर तुम्ही भाग्यशाली आहात. जर तुम्ही असा अनुभव केला आहे तर कमेंट्समध्ये होय, मी स्वामींचे आशीर्वाद स्वीकार केले आहे असे टाईप करा. सुख, संपत्ती, वाढवल्यानंतर तुमच्यासाठी समाधानी आणि आनंदी जीवन असेल. जर तुम्ही या संदेशाचा संपूर्ण स्वीकार करून याला आपल्या नात्यात, आपल्या प्रियजनात शेअर कराल तर तुमचे मन समाधानाने परमेश्वर भरतील, स्वामी भरतील, तुमच्यासाठी आनंद वाढू लागेल. तेव्हा हे शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचे असेच पवित्र आध्यात्मिक बोल संदेश ऐकण्यासाठी श्री स्वामी समर्थ संदेश आपले निरंतर स्वागत करते. जेव्हा जेव्हा तुमच्या मनाला त्रासदायक काही वाटत असेल तेव्हा हे पवित्र स्वामींचे आध्यात्मिक संदेश ऐका. त्यामुळे तुमच्या मनातली नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. तुम्हाला सकारात्मक आणि पवित्र आध्यात्मिक बोल ऐकायला मिळतील आणि तुमच्या मनातील वेदना, दुःख आणि ताण कमी होऊ लागेल. स्वामी माऊली तुम्हाला सांगू इच्छितात की हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभय वचनावर जो कोणी विश्वास करतो त्याच्या सर्व काही संकटाची होळी मी स्वतः करतो. त्याच्या दुःखांना, त्रासांना मी त्यापासून दूर नेऊन त्याच्या संपत्तीत, सुखात आनंददायक, समाधानकारक वाढ करतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कधीकधी एकांतात राहणेही तुझ्यासाठी आवश्यक आहे. तू तुझ्या आयुष्यात स्वतःसाठी वेळ काढला आहेस का? परमेश्वराची भक्ती मनोभावे केली आहेस का? तर हा संदेश तुझ्यासाठी आला आहे. स्वतःलाही वेळ दे, स्वतःला ओळख, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. मला तुझी मदत करायची आहे. तुला माझी मदत हवी आहे का? जर असेल तर आत्ताच होय म्हण आणि ती स्वीकार कर. जागोजागी तुम्हाला कोणी फसवू पाहत असेल तेव्हा परमेश्वरच तुम्हाला त्या फसवणुकीतून वाचवू शकतो. भगवंत तुम्हाला वाचवू शकतो. तेव्हा भगवंताकडे येताना कसलीही चिंता करू नका, कारण परमेश्वर महान आहे. परमेश्वराचे कार्य महान आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला तुझ्यासाठी कार्य करताना आनंद होतो, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. तू जेव्हा नामस्मरण करतोस तेव्हा मी तुझी ऊर्जा वाढवतो, तुला सकारात्मकतेने परिपूर्ण करतो आणि तुझ्या अवतीभवती सुरक्षा कवच निर्माण करतो. जे निरंतर नामस्मरणाने परिपूर्ण असतात त्यांच्या आयुष्यात अधिक चमत्कार घडू लागतात.
कारण ते देवाकडे येतात, देवाची मदत त्यांना हवी असते, तेव्हा देवही चमत्कारांच्या रूपात तुमची मदत करतो, तुम्हाला उंचावतो, तुमच्या जीवनातील संघर्षाला संपवण्यासाठी तुम्हाला मार्गस्थ करतो आणि तुम्ही फक्त त्या मार्गावर पुढे चालायचे. तुम्ही जर देवाचे मार्ग स्वीकारले असतील तर होय देवा, मी तुझ्या मार्गावर चालण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाच्या मार्गावर चालाल तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत आणि आनंददायक अनुभव असतील, जे तुमच्यासाठी, तुम्हाला उंचावण्यासाठी, तुम्हाला प्रगतीसाठी मिळतील. तुम्ही तुमच्या आयुष्यात जर आर्थिक संपन्नता आकर्षित करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मला आर्थिक संपन्नता हवी आहे असे टाईप करा, कारण तुम्ही लवकरच त्या आशीर्वादाने भरल्या जाणार आहात. अनेक मार्ग तुमच्यासाठी देव निर्माण करून देतो, अशा संधी तुमच्याकडे पाठवतो. फक्त तुम्ही योग्य वेळेवर त्या निवडाव्या आणि त्यावर कार्य करणे सुरू करावे. तुमच्या आर्थिक समस्या लवकरच समाप्तीकडे नेल्या जातील आणि तुम्ही आर्थिक संपन्नतेने परिपूर्ण व्हाल. मला तुमच्यासाठी कार्य करायला आवडेल, कारण मी तुमचाच आहे, कारण तुम्ही माझेच आहात. मला माहीत आहे की काही गोष्टी मनाविरुद्ध घडत आहेत, जिथे तुम्हाला निरुत्तर व्हावे लागते. काही गोष्टींमध्ये काही नकारात्मकता वाटू लागते, तेव्हा परमेश्वराचे ध्यान करा. मनाला शांत करण्यासाठी परमेश्वराचा धावा करा. होय, कधीकधी वेळ लागू शकतो तुमचे उत्तर येण्यासाठी किंवा तुम्हाला तुमचे इच्छित प्राप्त होण्यासाठी, पण संयम, धीर घेऊन आलेला हा पवित्र ऊर्जा असलेला संदेश तुमच्या मनाला समाधान, आनंद देणारा आहे, कारण तुम्ही ऊर्जावान बनत आहात. तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यात तुम्हाला यशाने भरणारे आशीर्वाद दिल्या जात आहेत. तुमच्यासाठी ते सर्व काही घडेल जे सकारात्मक आहे, जे तुमच्यासाठी चांगले आहे. मला माहीत आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यातून अशा काही लोकांना दूर करू इच्छिता जे निरंतर तुमच्यासाठी शत्रूसारखे कार्य करतात, तुम्हाला वेदना पोहोचवतात, तुमच्या मनाला दुखावतात आणि तुमच्या वारंवार कार्यात खूप काही अशी मध्यस्थी करतात ज्यामुळे तुम्हाला ताण निर्माण होतो. मग आजपासून ते काही थांबवण्यात येईल, कारण देवाची कृपा तुम्ही प्राप्त बाळ आहात. तुमच्यासाठी जे काही त्रासदायक आहे ते देवाच्या चरणी सोपवून निश्चिंत व्हा.
अगदी या क्षणाला देवाला प्रार्थना करा. होय, देव केलेली प्रार्थना ऐकतो, ती स्वीकार करतो आणि तुम्हाला आशीर्वादित बाळ घोषित करतो. देव म्हणतात, मागील काळात तुम्ही जे काही सहन केले आहे, ज्या विरोधकांनी तुमचा खूप काही विरोध करून तुम्हाला पश्चातापाकडे नेले आहे, पण आता ते पश्चाताप थांबतील, कारण तुम्ही आनंदाने भरल्या जाल. जे काही मागील काळात ज्यांनी तुमच्यासाठी वेदना आणल्या होत्या तेच आता माघार घेतील आणि तुमचाच विजय केला जाईल. तुम्ही विजयी होणार हे निश्चित आहे, कारण देव ते घोषित करत आहे. तुमचे नशीब बदलण्यात येत आहे. जे काही त्रास आहेत ते निघून जातील. तुम्ही आता स्थिर जीवनाकडे वळवल्या जात आहात आणि तुमची प्रगती होणार आहे यावर विश्वास ठेवा. दैवी चमत्कार तुम्ही अनुभवत आहात. हा संदेश जिथे जिथे पोहोचत आहे तिथे तिथे ऐकणाऱ्या भक्ताचे नशीब पालटण्यात येत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात आता असे काही बदल जे सकारात्मक आहे, जे चांगल्या परिवर्तनासाठी आहे, ते घडणार आहे. कुणीतरी एक व्यक्ती तुला आता मदत देणार आहे. त्याची मदत तू स्वीकारण्यास तयार आहेस का? जर असशील तर होय म्हण. बाळा, मला माहीत आहे की तुझे प्रगतीचे दिवस, तुझे उच्च प्राप्तीचे दिवस जवळ आहेत. मला तुझी मदत करायची आहे. तुला ती हवी आहे का? कुणीतरी येऊन आता तुला मदतीचा हात देणार आहे. ती स्थिरता तुला मिळणार आहे. तुझ्या आयुष्यात जी प्रगती आजपर्यंत तू अनुभवली नव्हती तर तुला ती अनुभवायची आहे. आणि आता तुझ्यासाठी मार्ग मोकळे करणारे माझे आशीर्वाद निरंतर येत राहतील. तू जर या संदेशाचा संपूर्ण पुढील काही मिनिटे स्वीकार केल्यास तुझ्यासाठी अद्भुत चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त होतील. तुझी इच्छा पूर्ण होईल, कारण आता तुझ्यापासून काहीही त्या गोष्टींचे अंतर नाही जे तुम्हाला हवे आहे. एक पुण्यवान व्यक्ती तुमच्याकडे येऊन तुम्हाला मदतीचा हात देणार आहे, कारण तो माझाच प्रिय बाळ आहे. त्याच्यामुळे तुम्ही अधिक पुढे जाल, तुम्ही अधिक प्रगती कराल. तो तुमच्या मनाला समाधान देईल, आनंद देईल आणि तुमची प्रगती वेगवान होईल, कारण मला तुमची मदत करायची आहे. तुम्ही माझे प्रिय आहात. जेव्हा मी तुम्हाला प्रिय म्हणतो तेव्हा मी तुमच्यावर प्रेमाचा, आनंदाचा वर्षाव करतो, तुमच्या समस्या दूर करतो आणि तुम्हाला उंचावतो.
स्वामी माऊलींनी तुमच्यापर्यंत या संदेशाला पाठवण्याची योजना केली आहे. ज्या क्षणाला तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा दूरवर स्वामींचे कार्य तुमच्यासाठी सुरू झालेले असेल. आज जरी काही पडद्यांमुळे तुम्हाला ते स्पष्टपणे दिसत नाही, कारण तो पडदा हा दैवी आहे, दैवी योजना आहे आणि तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात ज्याची प्रार्थना तुम्ही आज मनोभावे देवाला, स्वामींना या संदेशाच्या माध्यमातून करत आहात. त्या प्रत्येक भक्ताला त्यांची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मिळत, कारण स्वामी त्यांची मदत करण्यासाठी या संदेशाच्याद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. कारण तुम्हाला देव उंचावणार आहे, तुमची आर्थिक संपन्नता वाढी लागणार आहे आणि तुम्ही केलेले कर्म कधीही विफल ठरणार नाहीत. कारण देव आज तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितात की तुझी प्रगती, तुझी आर्थिक संपन्नता, ऐश्वर वाढी लागणार आहे, कारण तू केलेले कर्म शुभ आहे. तू कुणाची मदत करतोस तेव्हा देव प्रसन्न होतो. तू कुणाला मदतीचा हात देतोस तेव्हा देव प्रसन्न होतो. म्हणूनच देवाने तुझ्यासाठी निवडून दिलेले काही कार्य आहे, त्यात तुझी प्रगती निश्चित होणार आहे. तुला कुणाची तरी मदत मिळेल आणि तू एक पाऊल पुढे जाशील. मला माहीत आहे की तुम्ही त्याची वाट पाहत आहात. लवकरच ते शुभ क्षण तुमच्या आयुष्यात येणार आहेत आणि तुम्ही पुढे जाणार आहात. हा संदेश निव्वळ संदेश नसून तर एक संकेत आहे जो तुमच्यापर्यंत स्वामींना पाठवायचा आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तिथेच ऐकला जाईल, कारण तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि त्यांची ऊर्जा वाढवल्या जाईल, सकारात्मकतेने भरल्या जाईल. तुम्ही जे काही ऐकत आहात ती दैवी योजना आहे, कारण ती खास विशेष स्वामी भक्तांसाठी पाठवण्यात आलेली देवाची अशी अफाट ऊर्जा आहे जी जे कोणी भक्त या क्षणाला स्वीकार करतील ती त्यांच्यासाठी प्रसिद्धी, आनंद आणि वेगवान प्रगती देणारी असणार आहे. तेव्हा जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला स्वामींचा हा दिव्य संदेश ऐकत आहे त्यांची ऊर्जा वाढेल, त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण होईल आणि त्यांच्या मनोबलाला स्वामी अधिक मजबूत करतील, त्यांना सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण करतील. देव म्हणतात, बाळा, मला तुझी काळजी आहे, मला तुझी मदत करायची आहे. जगाने जरी तुझ्याकडे दुर्लक्ष केले असेल पण मी तुझा स्वामी समर्थ तुझ्याकडे कधीही दुर्लक्ष करत नाही.
तू ज्या आशीर्वादांची वाट पाहत आहेस तेच आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र दैवी संदेश तुझ्यापर्यंत येणे म्हणजे तुझ्या नशिबाचे द्वार उघडणे होय, तुझ्या भाग्यात चमत्कार लिहिणे होय. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आहेत. शेवटपर्यंत हे स्वीकार केल्यास तुमच्यातील सर्व काही नकारात्मक नष्ट केल्या जाईल. तुमचे शत्रूही हार मानू लागतील आणि तुमचाच विजय निश्चित घोषित केला जाईल. मला माहीत आहे की तुम्ही कुठला संघर्ष पाहत आहात, करत आहात, त्यातून लवकरच तुम्हाला आता मुक्तता मिळणार आहे आणि तुमचे ते कार्य जे आजपर्यंत राहून राहून थांबून थांबून होत होते त्यात तुम्हाला वेगवान प्रगती पाहायला मिळणार आहे. होय, तुमच्यासाठी हे आशीर्वाद आले आहेत, याचा स्वीकार करा. आनंदी राहा, मनाने समाधानी व्हा, कुणाची मदत करण्यास तयार राहा, कारण कधीतरी कुणाची मदत केल्यास परमेश्वर प्रसन्न होतो. देव म्हणतात, तुला वाटत असेल की तू मागे आहेस आणि खूप काही जग तुझ्या पुढे गेले आहे, तू तर खूप काही मागे आहेस, पण तसे काही नसून माझी नजर निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. जेव्हा तुझ्या स्वामी समर्थाची नजर तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे तेव्हा भीतीची काहीही आवश्यकता नाही, भयाचे काहीही कारण नाही, कारण बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुला ती स्वीकार करायची आहे का? तर आत्ताच होय म्हणून ती स्वीकार कर. हा संदेश संपूर्ण ऐकला आहेस ना, यातील प्रत्येक आशीर्वाद हा तुझ्यासाठी चमत्कार ठरणार आहे. देव, तू प्रत्येक गोष्ट जी दयाळूपणाने केली आहेस त्याचेही तुला आशीर्वाद मिळणार आहेत. तेव्हा तुझ्या जीवनात तू असे कर्म करत राहा ज्यामुळे कुणाची मदत होते. तुझा दयाळूपणा दाखवत राहा, कारण तुझ्यासाठी मी सर्व काही देणार आहे जे तुला हवे आहे. सुख, समृद्धी, ऐश्वर वाढवणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. पुढे चालत राहा, कारण दैवी चमत्कार तू प्राप्त करशील, सुखी होशील. तू माझा प्रिय बाळ आहेस, म्हणून आज मी तुझ्यासाठी आनंदाचा वर्षाव करतो, सुखांचा वर्षाव करतो आणि तुझ्या कुटुंबावर मी स्थिरता आशीर्वाद प्रदान करतो. तू हे मनपूर्वक ऐकले आहे, तुझे कल्याण निश्चित आहे. स्वामी माऊलींचा ऊर्जा प्रदान करणारा हा संदेश तुमच्यापुढे येऊन तुम्ही संपूर्ण ऐकला आहे. तुमच्या जीवनात प्रेम, आनंद, पैसा, यश सर्व काही येत आहे. त्याचीच शाश्वती देणारा हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. येणारे बदल हे तुमच्यासाठी सकारात्मक असतील, कारण स्वामींनी तुमची निवड करून हा संदेश तुम्हाला दिला आहे.
स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. तुम्हीही स्वामींचे काही अनुभव घेतले असतील, केले असतील. स्वामींची मदत तुम्हाला त्यावेळेस मिळाली असेल ज्यावेळेस तुम्हाला सर्वाधिक स्वामींची आवश्यकता आहे, तेव्हा होय म्हणा. कमेंट्समध्ये लिहा की मी स्वामींची मदत स्वीकारली आहे, मी आशीर्वाद अनुभवले आहेत. जे कोणी स्वामींचा हा संदेश ऐकत आहे त्यांचे आत्ता आज ताबडतोब नशीब बदलण्यात येईल आणि स्वामी त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील. स्वामींचा हा पवित्र संदेश तुम्हाला आवडला असेल, मनाला भावला असेल तर एक लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण करो, तुमच्या मुलाबाळांना सुखात आनंदात ठेवो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.